सहस्रकुंड धबधब्याचं अक्राळ विक्राळ रूप, प्रचंड वेगानं कोसळणारं पाणी पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. नांदेड जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नद्यांना आणि नाल्यांना पूर आलेला आहे. या पावसाचा सर्वाधिक परिणाम पैनगंगा नदीवर झालेला असून नदीला आलेल्या पुरामुळे इस्लामपूर तालुका किनवट येथील प्रसिद्ध सहस्रकुंड धबधब्याला रौद्ररूप प्राप्त झालंय. नांदेड आणि यवतमाळ जिल्ह्यांच्या सीमेवर वसलेला हा धबधबा सध्या प्रचंड वेगानं कोसळत असल्याने परिसरात थरारक दृश्य पाहायला मिळतंय. सहस्रकुंड धबधबा वर्षभर पर्यटकांच्या आकर्षणाचं केंद्र असतो, परंतु पावसाळ्यात या धबधब्याचं सौंदर्य अधिकच खुलून दिसतं. सध्या पैनगंगा नदीला मोठा पूर आल्याने या धबधब्याचे अक्राळ विक्राळ रूप पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावर पर्यटक इस्लामपूर येथे गर्दी करत आहेत. सकाळपासूनच पर्यटकांचा ओघ सुरू असून धबधब्याच्या प्रचंड जलप्रवाहामुळे परिसरात प्रचंड गडगडाट होतो आहे. नांदेड, हिंगोली आणि यवतमाळ जिल्ह्यात सलग पावसामुळे अनेक ठिकाणी नद्या नाले तुडुंब भरलेले आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातील शेतकरी आणि नागरिक सतर्क झालेले आहेत. पावसामुळे शेतीला पाणी मिळून फायदा होत असला तरी नद्यांना आलेला पूर ही चिंता वाढवणारी बाब आहे. पैनगंगा नदीचा पाणविस्तार जलद गतीने वाढत असून प्रशासनाने नागरिकांना नदीकाठापासून दूर राहण्याचं आवाहन केलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Nanded.